नमस्कार. आज फक्त पंधरा मिनिटातच तयार होणारा असा आपण साधा सोपा एक कुरकुरीत नाश्ता मुलांसाठी बनवतोय आणि यासाठी जास्त काही तयारी वगैरे करायची गरज नाही आहे. आपल्याकडे जर शिळी चपाती राहिलेली असेल तर त्या चपातीपासून आपण मुलांसाठी दोन प्रकारचे हे कुरकुरे तयार करू शकतो. ते कोणते तुम्ही पुढे बघायचे आहे, ठीक आहे. आता सर्वात अगोदर काय करायचं आहे, चपाती घ्यायची आहे. मी शिल्लक राहिलेल्या चपात्या घेतलेल्या आहेत असं वाटत असलं तरी पण मी हे कुरकुरे बनवायचे म्हणून सकाळी एक्स्ट्रा चपाती बनवून ठेवल्या होत्या, ठीक आहे. तुम्हालाही जर असे कुरकुरे बनवायला आवडले तर तुम्ही नेक्स्ट टाईम मुलांसाठी नक्की असं ट्राय करा. सर्वात अगोदर मी त्रिकोणी आकारामध्ये या चपात्या कट करून घेतलेल्या आहेत. दोन तीन चपात्या मी अशाच कट केल्या आणि बाकीच्या चपात्या एकदम बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ज्यापासून आपण वेगळ्या प्रकारचं कुरकुरे बनवणार आहोत. हे नाचोसच्या आकाराचं आहे, म्हणजे काय की हे आपण आपलं महाराष्ट्रीयन नाचोस बनवतो, ठीक आहे. ह्यासोबत काय सर्व करायचे ते मी पुढे चालून तुम्हाला सांगते, पण त्या अगोदर सर्वात आधी आपल्याला एकदम छोट्या आकाराच्याही चपात्या छान कट करून घ्यायच्या आहेत. आणि या चपात्या कट करायला घेतल्या की लगेचच तेल गरम करायला ठेवून द्यायचे, जेणेकरून चपाती कट करून झाली की आपण लगेचच या तळून घेऊ शकतो. बरोबर, आपण हे कुरकुरे तळून बनवणार आहोत. तुम्हाला हवं तर जर हेल्दी ऑप्शन हवा असेल तर तुम्ही ते ओव्हन किंवा मग एअर फ्रायरमध्ये करून घेऊ शकता. दहा मिनिटासाठी प्रीहीटेड एअर फ्रायर किंवा ओव्हनमध्ये हे तुम्हाला पंधरा मिनिटासाठी बेक करून घ्यायचे आहेत, ज्यामुळे ते छान कुरकुरीत असे तयार होऊन जातील. तेल गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये थोडे थोडे करून कुरकुरे सोडून घेणार आहे. या अशा प्रकारच्या कुरकुरे आपण बनवत असेल तर यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी पंधरा मिनिटातच हे आरामात तयार होतात, ठीक आहे. हे बनवण्यासाठी पुढे आपण काही मसाले वापरणार आहे, ते नंतर स्प्रेड करून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपली चपाती तळलेली चपाती गरम आहे तोपर्यंतच यामध्ये सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते मिक्स करायचे. मग काय, आपला पदार्थ खाण्यासाठी आरामात तयार आहे, ठीक आहे. अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे, शेजारी जे बेल बटन आहे ना तेही प्रेस करा, जेणेकरून येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, तुम्हाला माहिती आहे आपल्या लहानपणी म्हणजे माझ्या लहानपणी माझी आजी काय करायची, चुलीमधली सगळी राख वगैरे बाहेर काढून घ्यायची आणि चपाती किंवा भाकरी जे काही शिल्लक राहिलेलं असेल ना ते चुलीमध्ये घालून घ्यायची आणि ते असंच गरम चुलीमध्ये ठेवून द्यायची, जेणेकरून ते तीन ते चार तासामध्ये छान त्याचे कुरकुरीत कोरके तयार व्हायचे. तुमच्याकडे पण हे कोरके बनवायचे का हे मला कमेंट करून सांगा. बरं, आता हे नाचोज आपण तयार तळून घेणार आहोत. जास्त तळायला वेळ लागत नाही, अगदी दोन तीन मिनिटामध्ये हे तयार होतात. पण गॅस आपल्याला ठेवायचा आहे मीडियम फ्लेमचा, कारण जर फास्ट गॅस केला तर ते करपणार, जास्त काळे होणार आणि जर कमी गॅस करून ठेवला तर ते तेल खूप जास्त ॲब्झॉर्ब करतात. जर मीडियम फ्लेमवर आपण हे तळून घेतले तर त्याला जास्त तेल लागून राहणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला हेल्थ इश्यू होणार नाहीत, ठीक आहे. बरं, हे तळून झाले की त्यानंतर मग आपण हे कुरकुरे सर्व करायचे आहेत.
एका विशिष्ट चटणीसोबत. सर्वात अगोदर आपण नाचोस सर्व करणार आहोत. तुम्हाला वाटत असेल की हे तेलकट आहे, पण अजिबात नाही. तुम्ही मी नंतर तुकडे करून दाखवलेले आहेत, किती कुरुम कुरुम झालेले आहे हेही तुम्ही आवाज सुरुवातीला ऐकलाच आहे, बरोबर ना. हे जे नाचोज आहेत ते तुम्ही सर्व करू शकता शेजवान चटणीसोबत. शेजवान चटणीसोबत हे खायला अतिशय सुंदर लागतात. शिवाय असं अजिबातही वाटत नाही की हे आपण चपातीपासून बनवलेले आहेत, म्हणजे त्यासाठी वेगळी प्रिपरेशन वगैरे आपण काही एक केलेली नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण जे कुरकुरे बनवलेले आहेत हे आहेत आपले नाचोस जे आपण शेजवान चटणीबरोबर सर्व केलेत. त्यानंतर आपण हे कुरकुरे बनवणार आहोत. हे कुरकुरे बनवताना सर्वात अगोदर अर्धा चमचा यामध्ये घालायचे आहे आमचूर पावडर, एक चमचा घालायचा आहे चाट मसाला, थोडंसं मीठ घालून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी सैंधव मीठही वापरू शकता. त्याचबरोबर तिखट जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखटही घालून घेऊ शकता. मी या ठिकाणी लाल तिखट वापरलेलं आहे, ज्यामुळे याची चव अतिशय सुंदर आणि रुचकर अशी झाली होती. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. ठीक आहे. अशाच रेसिपीसाठी नक्की सबस्क्राईब करा. आणि आपण यानंतर मुलांच्या परीक्षेच्या काळामध्ये त्यांना घरी आल्यानंतर नाश्त्याच्या वेळेला काही ना काहीतरी वेगळं वेगळं चटपटीत हवं असतं, त्यासाठीचाच हा एक प्रकार आहे जो आपण मुलांना त्या स्नॅक्स म्हणून आरामात देऊ शकतो. आणि हा फक्त मुलांनाच नाही तर मोठ्यांनासुद्धा स्नॅक्स म्हणून खाण्यासाठी अतिशय उत्तम भन्नाट असा प्रकार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा. धन्यवाद.